तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक भीमाची कविता सांगणार आहे. तुम्हाला कशी वाटती मला कमेंट करून सांगा. तर आपण चालू करूया बर का. या कलियुगात, या कलियुगात वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. अरे त्या काळात, अरे पहिल्या काळात, अरे त्या काळात, पहिल्या काळात काम केलं होतं शेणा पाण्याचं, आता महार ऐकतच नाही कुणाचं. या कलियुगात, या कलियुगात वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. अरे या माणसाच्या, अरे या बाबासाहेबांच्या, अरे या माणसाच्या, अरे या बाबासाहेबांच्या उपकार फेडू कसं मनाचं, महार ऐकतो संविधानाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. या कलियुगात, या कलियुगात वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. अरे जुन्या काळात, अरे जुन्या काळात विचार मारलं होतं मनाचं, आता दिस आलं कसं सोन्याचं, त्यामुळेच महार ऐकतच नाही कुणाचं. या कलियुगात, या कलियुगात वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. अरे बाबासाहेबांच्या काळात, अरे बाबासाहेबांच्या काळात घर भरलं असतं पैसा आणि सोन्याचं, पण त्यांनी भलं केलं गरिबांचं, त्यामुळेच महार ऐकतच नाही कुणाचं. या कलियुगात, या कलियुगात वार लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. तुम्हाला कशी वाटली कविता मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेन. आता मिळू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.